नमस्कार, कवलेज किचनमध्ये आज आपण भरली वांगी करणार आहोत. आणि एक ही रेसिपी अशी आहे ना, एकदम साधी सोपी आणि सिंपल अशी ही रेसिपी आहे, कारण त्याला वाटण काहीच नाही आहे, बिना वाटणाची ही रेसिपी आहे. तर चला आता आपण भरली वांगी कशी करायची ते बघूया. आता आपल्याला भरली वांगी करायची आहेत ना, त्याच्यासाठी ही मी पाव किलो वांगी घेतलेली आहे. आणि ही बघा, ही चांगली कापून अशी धुवून कापून बिपून घेतलेली आहे आणि पाण्यात घालून ठेवलेली आहे वांगी. आता ह्याला 2 कांदे घेतलेले आहेत मी, ते सुद्धा कापून घेतलेले आहेत. हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ही हळद आहे, हा लाल मसाला आहे, हा आपला घरगुती मसाला आहे, ही धने पावडर आहे आणि ही कोथिंबीर आहे. तर चला आता आपण वेळ न दवडता कृतीला सुरुवात करूया. आता आपण प्रथम मसाला बनवायला घेऊया भरली वांग्याला. हे कांदे घेतलेत मी, कांद्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट घेतले, ही हळद घेतली. हा मी मगाशी तुम्हाला गरम मसाला सांगितला होता, हा किचन किंग मसाला मी घेतला आहे अर्धा चमचा. ही धने पावडर, हा लाल मसाला आणि हा घरगुती मसाला. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. वांग्याला काय असतं, जास्तीचे मसाले नाही घातले तरी चालतात, कारण ह्याला स्वतःची वांग्याला आधी स्वतःची चव असते, त्याच्यामुळे ते छानच वाटतं. आता हे आपण मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून ह्याच्यामध्ये हे बघा, मस्त असं मिक्स होईल. ह्याला मीठ व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, पण ते बघायचं आपण. आता माझं आता कांद्याला कसं स्वतःचं पाणी असतं, त्याच्यामुळे ह्याला पाणी घालायला लागलंच नाही. आता हे चांगलं आपण भरून घेऊया. चांगलं भरभरून भरून घ्यायचं. हे कुठलंही वाटण न लावता केलेली अशी भरली वांगी आहे ती. याला वाटण कुठलंच नाही लावायचं, फक्त कांदा आणि शेंगदाण्याचं कूट हेच लागतं. आता हे चांगलं असं भरून घेऊया आपण. आता मी गॅस चालू केला आहे आणि यात आपण आता तेल टाकून घेऊया. आता भरली वांगी आहेत ना, त्याच्यामुळे तेल थोडंसं जास्त घालायचं आपण आणि ही वांगी त्याच्यामध्ये सोडायची पहिला प्रथम. चांगली परतून घ्यायची 2 मिनटं आणि गॅस मीडियम ठेवायचा एकदम.
तुम्ही करून बघा, खरोखर छान लागतात, एकदम चविष्ट अशी ही भाजी होते. हे 2 मिनटं चांगली परतून घ्यायची त्याला वांग्यांना. याच्यावर थोडा आपण झाकण ठेवूया थोडा वेळ. चला आता हे बघा, त्या वांग्यांना चांगला डाग पडलेले आहेत बघा. म्हणजे ही 40% 50% अशी शिजतात वांगी 2-3 मिनटं. आता हा उरलेला मसाला आपण ह्याच्यात घालून घेऊया. आणि ह्याच्यात हे आपण पाणी घालून घेऊया. आपल्याला किती पाहिजे त्या हिशोबाने आपण करायची, किती पातळ किती घट्ट. आता हे आपण 8 ते 10 मिनिटासाठी आपण चांगले ह्याला शिजवून घेऊया. आणि याच्यावर आपण झाकण ठेवूया. गॅस मिडियमच ठेवायचा. हे बघा आता आपली 10 मिनटं झालेली आहेत. आणि आता वांगी बघा आता आपली, हे बघा मस्त शिजले ते वांगी एकदम छान. आता आपण त्यात थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आता गॅस बंद करून घेते मी. आज मी तुम्हाला ही भरली वांगी करून दाखवलेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.